Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन आय सी स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
एकीकडे बीआरएसचे काही नेत्यांनी आमचा पक्ष लोकसभेच्या सर्व अठ्ठेचाळीस जागा लढण्याची तयारी करत आहे, असा दावा केला होता. त्यापैकी दहा लोकसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित करून उमेदवार मैदानात उतरवणार असल्याचे ते आता सांगत आहेत. तर दुसरीकडे बीआरएसचे सर्वेसर्वा माजी मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव व त्यांच्याकडून महाराष्ट्रासाठी नेमण्यात आलेल्या प्रभारींकडूनही नेमकी भूमिका काय, याबद्दल स्पष्टता होताना दिसत नाही. लोकसभेच्या निवडणुकीची घोषणा अवघ्या काही दिवसांवर असताना पक्षात अशी उदासीनता असल्याने मराठवाडा आणि महाराष्ट्रातील बीआरएसचे पदाधिकारी हवालदिल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर संभाजीनगरात नुकतीच एक बैठक पार पडली. या बैठकीत मराठवाड्यातील पक्ष कार्यालयांना टाळे लावायचे का, काम सुरू ठेवायचे की नाही याबद्दल लवकर कळवा अशी मागणी आणि ठराव घेण्यात आला. बीआरएसचे सर्वेसर्वा यांना या ठरावाची प्रत पाठवून लवकरात लवकर आम्हाला कळवा अशी मागणीही करण्यात आली आहे. त्यामुळे बीआरएसच्या मराठवाडा आणि महाराष्ट्रातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आता संयम सुटत असल्याचे दिसत आहे. बीआरएसचे प्रदेशाध्यक्ष माणिक कदम यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक पार पडली असून केसीआर यांच्या निरोपाकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. गेल्या वर्षी तेलंगणातील तत्कालीन मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव आणि त्यांच्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांनी नांदेडमार्गे महाराष्ट्रात पक्षविस्तारासाठी एंट्री केली होती. पक्षाचे चिन्ह असलेल्या कारचा ताफा आणि धुराळा उठवत बीआरएसने मोठी वातावरण निर्मिती केली होती. तेलंगणा पॅटर्न, शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या योजना, अब की बार किसान सरकार अशा लोकप्रिय घोषणा करत राज्यातील प्रस्थापित पक्षांना इशारा दिला होता. या गुलाबी स्वप्नाला बळी पडत अनेक राजकीय पक्षातील आजी-माजी लोकप्रतिनिधी व पदाधिकाऱ्यांनी बीआरएसचे गुलाबी उपरणे गळ्यात घालून घेतले होते. परंतु तेलंगणा राज्यातील सत्ता जाताच या सर्वांचे गुलाबी स्वप्नही धुळीस मिळाले. दरम्यान केसीआर यांचा घरात पाय घसरून अपघात झाल्यामुळे ते काही महिन्यांपासून घरातच आहेत. या सगळ्याचा परिणाम महाराष्ट्रातील बीआरएसच्या कामावर झाला. आता लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर गेल्या आठवड्यात केसीआर यांनी हैदराबादेत राज्यातील काही मोजक्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. यात लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सर्व अठ्ठेचाळीस जागा लढवण्याची तयारी करा असे सांगण्यात आले. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मुंबई, ठाणे या भागातून दहा मोजक्या लोकसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित करून मोठे आव्हान उभे करण्याचेही ठरले.
त्यानुसार मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, जालना, संभाजीनगर, नांदेड लोकसभा मतदारसंघात तगडे उमेदवार देण्याचे नियोजन करण्याच्या सूचना केसीआर यांनी दिल्याचे पक्षाचे पदाधिकारी प्रवीण जिरटेवाड, कदीर मौलाना यांनी सांगितले होते. एकीकडे लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू असल्याचे या पदाधिकाऱ्यांनी सांगितले, तर दुसरीकडे प्रदेशाध्यक्ष माणिक कदम यांनी राज्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन थेट केसीआर यांना पत्र पाठवून काम थांबवायचे का, अशी विचारणाच केल्याचे समोर आले आहे. त्यामुळे बीआरएसच्या स्थानिक नेते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये समन्वय नसल्याचे स्पष्ट झाले आहे.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.